आज आपण मुलीचे पराठे बनवणार आहोत. तर अत्यंत पौष्टिक असे हे आपण बनवणार आहोत. तर आता बाजारात अगदी मुळा स्वस्त असा मिळतो आणि छानसुद्धा असतो. तर हे पहा, इथे मी हे दोन मुळे घेतलेले आहेत. तर हे तर हे पहा, इथे मी याची साल काढून घेतलेली आहे आणि आता हे किसून घेऊया. हा अशा प्रकारे, तर अशा प्रकारे आपण किसून घ्यायचं आहे. किसून झालेला आहे. तर इथे मी ही मल्टीग्रेन आटा घेत आहे. यामध्ये मी बाजरी, ज्वारी, गहू आणि नाचणी अशा प्रकारे हे पीठ बनवून घेतलेलं आहे. तर हे मी दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. म्हणजे आपण हा जो पराठा बनवतो तो तो अत्यंत पौष्टिक असा व्हावा म्हणून मी यामध्ये हे मल्टीग्रेन आटा घेतलेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घालतीये, चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा जिरा पावडर घालते. मी हे जिरा भाजून आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. तर हे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे बारीक वाटण करून यामध्ये घालून घेते. तर हे पहा, आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे मी असं म्हणजे ही लाल लाल मिरचीच आहे, हिरवी लाल मिरची. तर हे असं मी मिक्सरमध्ये दरदरीत वाटून घेतलेलं आहे. ते हे एक चमचा घालतेय. कढीपत्ता मी बारीक कट करून घेतलेला आहे तो घालते आणि कोथिंबीर घालते. आता हे छान मिक्स करून घेऊया. मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्तीचं तिखट हवं असेल तर तुम्ही इथे थोडंसं लाल तिखट सुद्धा घालू शकता. हे छान मिक्स करून घेऊया. आता या मी यामध्ये मुळ्याचा पाळा सुद्धा घालते, पण हा खूप जास्त असा वजलेला होता म्हणून मी घातलेला नाहीये. तुम्हाला जर चांगला मिळाला तर तुम्ही तो सुद्धा घालू शकता. यामध्ये आता हा मुळ्यात जो आपण किस केलेला आहे तो घालून घेऊया. मिक्स करूया. आणि आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, तर त्याच पाण्याने आपण मळून घेऊया. आता अगदी याला आपल्याला पाणीसुद्धा कमी लागणार आहे, कारण मुळ्यामध्ये सुद्धा मॉइश्चर आहे आणि त्यामध्येच अगदी आपल्याला थोडं पाणी लागणार आहे. तर हे पहा, मी अजिबात पाणी घातलेलं नाहीये. हे पहा, तर इथे मी अगदी दोन चमचे एवढं पाणी घालून घेते. हे पहा, थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हे छान मळून घेऊया. पराठे लाटून घेऊया. तर हे पहा, या पिठाचे असे मी हे गोळे करून घेते आणि आपल्याला हे खूप जास्त वेळ पीठ ठेवायचं नाहीये, लगेच लाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर हा पराठा झालेला आहे, आता आपण भाजून घेऊया. इथे पराठे लाटून झालेले आहेत, आता आपण भाजून घेऊया. पलटी करून घेऊया. तूप लावून घेते. तर हा पहा छान असा भाजून झालेला आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, अगदी सॉफ्ट आणि सुंदर असे आपले हे मुळीचे पराठे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्कीच करून पहा.